Mumbai तनं चेंबूरमधल्या आचार्य मराठे कॉलेजनं घातलेली हिजाब, बुरखा आणि नकाब बंदी योग्य असल्याचा निर्णय Mumbai हायकोर्टानं दिलाय. नकाब बंदीच्या विरोधातील याचिका हायकोर्टानं फेटाळली. महाविद्यालयाच्या परिसरात हिजाब, नकाब आणि बुरख्यावरची बंदी केवळ एक समान ड्रेस कोडसाठी लागू करण्यात आलेली आहे. Muslim समुदायाला लक्ष्य करणं हा त्यामागचा हेतू नाही असा युक्तिवाद कॉलेजकडून करण्यात आला. आचार्य मराठे कॉलेजनं हिजाब, नकाब, बुरखा, त्यानंतर टोपी किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या बॅजवरच बंदी घातली आणि या निर्णयाला आठ विद्यार्थिनींनी Mumbai हायकोर्टात आव्हान दिलं होतं. अधिकची माहिती या संदर्भात आपले प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडून घेऊया. गोविंद, काय अधिकची माहिती आहे? कोर्टानं नेमकं काय काय म्हटलंय? एक महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. हिजाब नकाब बंदीचा निर्णय घेण्यात आलेला होता. आचार्य मराठे कॉलेजनं हा निर्णय घेतलेला होता, मात्र त्याविरोधात आठ विद्यार्थिनींनी कोर्टात धाव घेतलेली होती. हिजाब बंदीला त्यांनी आव्हान दिलेलं होतं, मात्र हे आव्हान कोर्टानं फेटाळलेलं आहे. Mumbai हायकोर्टानं हा निर्णय योग्य असल्याचं म्हणतंय. हा निर्णय घेताना कोणत्याही समुदायाला लक्ष्य करण्याचा आमचा हेतू नव्हता असं या कॉलेजनं म्हटलंय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडून घेऊया. गोविंद, सुनावणीवेळी कोर्टानं नेमकं काय काय म्हटलं?
हा, नक्कीच आपण जर बघितलं तर या संदर्भातली जी याचिका ज्या नऊ मुलींनी दाखल केली होती त्यानंतर मागील आठवड्यामध्ये जो युक्तिवाद झाला त्यावेळेला जे मुलींचे जे वकील होते ॲडव्होकेट खान यांनी या संदर्भातल्या काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की कुठल्याही व्यक्तीला आपल्याला हवे त्या पद्धतीचे कपडे
म्हटलेलं आहे की कुठल्याही व्यक्तीला आपल्याला हवे त्या पद्धतीचे कपडे घालण्याचा अधिकार आहे, तो घटनात्मक अधिकार आहे. त्याचबरोबर यापूर्वी या मुली ज्यावेळा कॉलेजमध्ये येत होत्या त्यावेळा ह्या मुली सगळा बुरखा असेल, हिजाब असेल त्या घालून येत होत्या. मग ही अचानक अशा पद्धतीनं बंदी का घालण्यात आली? त्यावर न्यायालयाने एक निरीक्षण नोंदवताना न्यायालयानं असं म्हटलं की अशा पद्धतीनं जर Muslim समाज असेल की याच्यामध्ये अशा काही तरतुद्या आहेत का किंवा घटनात्मक काय तरतुद्या आहेत आणि अशा पद्धतीची बंदी घालण्याचीही या ठिकाणी कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे का, अशा पद्धतीचे प्रश्न न्यायालयानं उपस्थित केले. त्यावेळेला या सर्व प्रश्नांच्या विरोधात कॉलेजच्या वतीने जे ॲडव्होकेट अंतुरकर यांनी बाजू मांडत असताना असं सांगितलं की हा ड्रेस कोड कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही आहे, कुठल्याही धर्माला इजा पोहोचवण्यासाठी नाही आहे, तर फक्त शाळेची शिस्त पाळण्यासाठी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शाळेमध्ये कॉलेजमध्ये जे विद्यार्थी येतात ते कुठल्याही धर्माचा जातीचा प्रचार करण्यासाठी येत नाहीयेत, ते शिक्षण घेण्यासाठी येतात आणि त्यामुळे या विद्यार्थ्यांनी शाळा कॉलेजमध्ये आल्यानंतर फक्त शिक्षणाचाच विचार करावा, त्यांच्या ज्या काही धार्मिक गोष्टी आहेत त्या कॉलेजच्या आवाराच्या बाहेर असाव्यात, अशा पद्धतीची जी भूमिका आहे ती अंतुरकरांनी मांडली. एवढंच नाही तर अंतुरकर असेही म्हणाले की hindu धर्मातील एखादा जर मुलगा भगवे कपडे घालून गदा घेऊन जरी कॉलेजच्या प्रांगणात आला तरी त्यालाही बंदी घालण्यात येईल.
अशाही पद्धतीची भूमिका अंतुरकरांनी मांडली आणि या सगळ्यावर आज या Mumbai उच्च न्यायालयानं जो राखून ठेवलेला निकाल होता तो निकाल देताना असं सांगितलं की यापूर्वी Hijab, टोपी किंवा बुरखा घालून येण्यास कॉलेजमध्ये बंदी असेल.
नक्कीच अतिशय महत्त्वाची अशी ही घडामोड म्हणावी लागेल. विद्यार्थिनींनी आठ विद्यार्थिनींनी जे आव्हान दिलेलं होतं ते आता हायकोर्टानं फेटाळलेलं आहे. तुर्तास धन्यवाद गोविंद, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.